नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडमध्ये रंगला आषाढी महोत्सव, विठू भक्तांचा प्रचंड प्रतिसाद. तुका आकाशा एवढा कार्यक्रमात रसिक मंत्रमुग्ध. नांदेड शहरातील कुसुम सभागृहात आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल पावडे यांच्या वतीने तुका आकाशा एवढा या भक्तिमय संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्राध्यापक गणेश शिंदे, सन्मिता शिंदे व त्यांच्या संचाने भक्तिगीतांच्या केलेल्या बहारदार सादरीकरणात विठ्ठल भक्त भक्तिरसात अखंड बुडाले होते. टाळमृदंगाचा गजर, लयबद्ध भक्ती संगीत यामुळे रसिक मंत्रमुग्ध झाले होते. आषाढी महोत्सव कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित खासदार रवींद्र चव्हाण व आमदार हेमंत पाटील यांची उपस्थिती होती.
आज आषाढी महोत्सवाच्या निमित्तानं गणेश शिंदे सरांचा आणि सन्मिता त्यांचं जे आपण प्रवचन कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमासाठी पाऊस चालू अस चालू असताना सुद्धा इतका म्हणजे प्रतिसाद मिळेल असं वाटलं नव्हतं, परंतु नांदेडकरांनी या कार्यक्रमासाठी इतका इतका भरभरून प्रतिसाद दिला आहे की सभागृहात तर पूर्ण तुडुंब भरलेला आहेच, पण त्याच्यापेक्षाही जास्त लोक आज सभागृहाच्या बाहेर स्क्रीनवर हा कार्यक्रम बघत आहेत.
सगळं बघितलं आणि तुकोबारायांच्या पत्नीला वाटलं, आता तुकोबाराय म्हणतो, नाही किती स्वच्छ घर केलं. सारखी तुकोबारायांकडे बघत होती. तुकोबाराय एक शब्द बोलायला तयार नाही. पत्नी म्हटली, का हो घर स्वच्छ दिसतंय की नाही? तसे तुकोबारायांना आणि मग की ज्या शेतातलं शेत राखायला गेली होती त्या शेतकऱ्याच्या नावावर
ती खरोखरच माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि संयोजक पूर्ण का आमचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे.
खरं झालं की दरवर्षीपेक्षा जास्त उत्पन्न शेतकऱ्याला झालं.
आणि हीच पांडुरंगाची सेवा, वारीला तर आम्ही जाऊ शकलो नाही, परंतु हीच इथूनच पांडुरंगाची सेवा घडली, हेच मी या ठिकाणी माझं भाग्य समजतो.
जास्तीत जास्त उत्पन्न शेतकऱ्याला तुकोबारायांच्या घरी आणून तुकोबारायांचं नाव
धन्यवाद.
आषाढीच्या पवित्र मुहूर्तावर आमचे युवा नेतृत्व विठ्ठलरावजी पावडे यांनी आषाढी महोत्सवाचा जो काही कार्यक्रम घेतला तो खरंच अप्रतिम असा कार्यक्रम आहे आणि खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या भक्तीमध्ये आमचा नांदेड शहर सगळं चिंब झालेलं आहे.
नवरा येईपर्यंत स्वच्छ. तुकोबाराय जिथं शेत राखायला जायचे तिथं नेमकं त्या दिवशी जनावरांनी शेतात गुडघे बाळ आले आणि तुकोबाराय म्हटले, तुम्हाला शेत तुम्ही तिथं राखलं, सगळ्या जनावरांनी गुडघे घातला, आता या शेतात नुकसान.
हे त्यांच्या महोत्सवाचं पहिलंच वर्ष होतं आणि निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की विठ्ठल पावडे याच्यानंतर अथकपणानं पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये नांदेड जिल्ह्याला, नांदेड शहराला चिंब भिजवतील.
जेव्हा खरं होईल तेव्हा बघू, तोपर्यंत मला म्हणताय तुमचं घर याच्या नावावर. तुकोबारायांचं घर होतं, पत्नी म्हटली.
त्यांना माझे खूप खूप शुभेच्छा.